आपण पाहताय दैनिक संध्याचं Sandhya Live.
नमस्कार, मी गौरी, आपण पाहत आहात Sandhya Live. काल लोणावळा येथे काँग्रेसच्या दोन दिवसीय कार्यकर्ता प्रशिक्षण शिबिरादरम्यान बोलताना काँग्रेसचे नेते आणि विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांना मराठा आरक्षणासंदर्भात मनोज जरांगे पाटील यांच्या उपोषणाबद्दल विचारले असता आणि आरक्षणाच्या अंमलबजावणीविषयी प्रश्न विचारला असता त्यांनी काय विधान केले पाहूयात.
हे आहे की मुख्यमंत्र्यांनी त्यांना काय, आम्हाला तर मध्यस्थी नव्हतो आम्ही. मुख्यमंत्री आणि जरांगे पाटलामध्ये काय बंददार चर्चा झाली ते त्यांना माहीत, ते काही ओपन नव्हती. एरवी जरांगे पाटील नेहमी लोकांच्या पुढे चर्चा करायची, पण त्यांना काय चर्चा झाली आणि चर्चेमध्ये काय ठरलं ते जरांगे पाटील सांगू शकतील. पण विश्वास एकामेकाचा आता राहिलेला दिसत नाही, कारण दोघांनी एकमेकाचा एकमेकांना बनवण्याचं काम केलं. ते अशी बनवाबनवी आता लोकांच्या पुढे आलेली आहे.
काल काँग्रेसची बैठक झाली, त्याच्यामध्ये काय?
तीस आणि एकवीसला अधिवेशन ठेवलेलं आहे सरकारचं. आता ते सरकारचं काम आहे. सरकारने त्यांना पाच वेळा आश्वासन दिलं, पाच सहा महिने होऊन गेले आणि तुम्ही त्यांचं आंदोलन ज्यावेळेस या लोणावळ्यापर्यंत आलेलं होतं त्यावेळेस तुम्ही त्यांना लेखी तो सगळे सोयऱ्याचं जी आर काढून तुम्ही दिला. मला हे कळत नाही, अरे काय हे सगळ्या परिस्थितीमध्ये जरांगे पाटलांचा जीव महत्त्वाचाच आहे. कोणी मान्यता, कोणी माणूस आपल्या समाजासाठी लढतो त्याची काळजी घेणं आजही होऊ शकतं, आजच्या आज उपोषण सोडू शकतो. मग आमचे पृथ्वीराज बाबांनी सांगितल्याप्रमाणे तुम्ही लगेच एखादा ऑर्डिनन्स काढून त्याला पुन्हा जी आरमध्ये हाऊसमध्ये आणून त्याला कायद्यात रूपांतर करता येईल. आता तुम्ही का करत नाही? आजच्या सरकार का पुढे धसत नाही? त्यांना करायचं नाही आहे, त्यांना समाजाला खेळवायचं आहे. ज्या पद्धतीनं मागच्या वेळेस निवडणुकीच्या तोंडावर देवेंद्र फडणवीस सरकारने केलं, हायकोर्टात जिंकल्याचा डंका पिटवला, सर्वोच्च न्यायालयामध्ये ते टिकलं नाही, पुन्हा त्याचीच री ओढली जाते आणि पुन्हा फसवण्याचं काम सुरू आहे. तुम्हाला तुमची नियत साफ नाही, तुम्हाला द्यायचं नसेल सरकार म्हणून मुख्यमंत्री असतील, उपमुख्यमंत्री, त्रिकुटांना या, हे जे त्रिकूट आहे हे राजाच्या बोकांड्यावर जे बसलेलं त्रिकूट आहे यांना कशाचीही देणं घेणं नाही आहे. ना कोणाच्या जीवाची पर्वा आहे, ना माणुसकीचं लक्षण आहे, ना शेतकऱ्याचं काही देणं घेणं आहे. तर जरांगे पाटलांच्या संदर्भातला विषय आजच्या आज सुटू शकतो. सरकारने इच्छाशक्ती दाखवली पाहिजे आणि ते आंदोलन.
संध्या लाईव्हसाठी प्रतिनिधी रोहित दळवी, लोणावळा.
महाराष्ट्र तसेच पुणे जिल्ह्यातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.